कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीविरोधात ग्रामीण भागात तीव्र विरोध निर्माण झालाय. हद्दवाढ विरोधी कृती समितीनं आज मंगळवारी सतरा जून रोजी वीस गावांमध्ये बंदची हाक दिली आहे. यावेळी आरोग्य सुविधा वगळता संपूर्ण गावे कडकडीत बंद करण्यात आली आहेत. हद्दवाढीचा निर्णय लादल्यास आगामी जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी हद्दवाढ विरोधी कृती समितीनं दिलाय. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीला ग्रामीण भागात तीव्र विरोध करण्यात आलाय. हद्दवाढ विरोधी कृती समितीनं दिलेल्या बंदच्या हाकेला वीस गावांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. आरोग्य सेवा वगळता संपूर्ण व्यवहार ठप्प ठेवत गावांनी एक दिलानं हद्दवाढीला विरोध दर्शवलाय. यामध्ये शिरोली, नागाव, वडिवडे, गांधीनगर, मुडशिंगी, सरनोबतवाडी, गोकुळ शिरगाव, पाचगाव, मोरेवाडी, उजळाईवाडी, नवे बालिंगे, कळंबेतर्फ ठाणे, उचगाव, वाडीपीर, आंबेवाडी, वडणगे, शिये शिंगणापूर आणि नागदेववाडी या गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. काही गावांमध्ये तर बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळालाय. आमच्यावर जबरदस्तीनं निर्णय लादला तर आम्ही आगामी जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असा इशारा हद्दवाढ विरोधी कृती समितीचे अध्यक्ष आणि उचगावचे सरपंच मधुकर चव्हाण यांनी यावेळी दिलाय.
तर या कृती समितीच्या पाठीमागे कोणतरी आहे हे सर्वांना माहीत आहे की जेणेकरून हे बिल्डर लॉबी आहे त्यांना ही हद्दवाढ पाहिजे आहे, जेणेकरून या ग्रामीण भागातली जी काय जमीन आहे, शेती आहे, त्याची विल्हेवाट कशी लावायची ते कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी ते ठरवलंय. त्यामुळे कृती समिती हद्दवाढ करण्यासाठी आग्रह आहे. आम्ही जर काय दुर्दैवाने काय घडायचा प्रयत्न केला जर तरच उत्तर देण्यापेक्षा ही जे काय जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा महापालिका असतील, जर काय निवडणुका लागल्या तर वीस गावातली संपूर्ण जनता ही त्याच्यावर मतदानावर बहिष्कार टाकेल आणि ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या हद्दवाढ जर काय करायचा प्रयत्न केला तर ती कशी रद्द होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असतात.
गेल्या सात दशकांपासून कोल्हापूर शहराची हद्दवाढ रखडली असून विकासाच्या दृष्टीनं त्याची गरज व्यक्त केली जाते. मात्र ग्रामीण भागातील नागरिक या हद्दवाढीला विरोध करत असल्याचं गडमुडशिंगीचे उपसरपंच तानाजी पाटील यांनी सांगितलं.
जे काय आज बाबा वीस गावं हद्दवाढ विरोधात बंद ठेवलेला आलेला आहे, त्याला प्रतिसाद चांगल्या प्रकारे प्रत्येक वीस गावातनं मिळालेला आहे. गेले सहा महिने झालं मला वीस गावांची मला वाटते फसवणूक होत चाललेली आहे. मला वाटते सरकारने एवढा हट्ट का करावा की हद्दवाढीसाठी? हद्दवाढ करायची आहे तर अगोदर कोल्हापूर शहराचा विकास केला पाहिजे. जे प्राधिकरण तुम्ही स्थापित केलेलं आहे त्यांना तुम्ही भरपूर प्रमाणात निधी द्या, ते सक्षम करा, आमचं गाव आणि चांगल्या प्रकारे होईल. तर हा हट्ट जो धरलेला आहे तो हट्ट मला वाटतं त्यांनी बाजूला ठेवला पाहिजे आणि जो काय बा वीस गावामधले जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. आणि मला वाटतं विश्वासात घेऊन तुम्हाला हद्दवाढ होईल असं म्हण म्हणतात, पण हे मला वाटतं ह्यामध्ये वस्तुस्थिती मला कुठे दिसून दिसून आलेली नाहीये. फक्त लोकप्रतिनिधी ज्या ज्या गावाचे ज्यावेळेला जातात, बैठकी होत्यात, त्या त्यावेळेला फक्त त्यांना आश्वासन दिलं जाते की वीस गावामधल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतलं जाईल आणि मगच हद्दवाढ केली जाईल. तर हे दिसून आलेलं नाही. तर हे पहिला तो दिसून आलं पाहिजे. गावातल्या सगळ्या लोकांना, सरपंचांना, पदाधिकाऱ्यांना, गावातल्या नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे हद्दवाढीच्या हद्दवाढी संदर्भात. तर हे असं न करता तुम्ही शहराचा विकास अगोदर ताकदीने करावा आणि हा हट्ट आहे तो म्हणजे त्यांनी थांबवला पाहिजे. तर हा गेले सहा महिने झालं मला वाटतं हा हद्दवाढीबद्दल हद्दवाढीबद्दल विरोध म्हणजे आहेच वीस गावांचा, आणि तो जर नाही थांबला तर ह्या वीस गावामधले जे काय असतील सरपंच, पदाधिकारी असतील, गावातील नागरिक असतील, ते मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरतील आणि ह्या हद्दवाढी विरोधाला अगदी ताकदीने विरोध करतील. असं नाही की तुम्ही म्हणजे तुम्ही वीस गावांना हलक्यात घेऊ नका. माझं मत आहे की तुम्ही म्हणशील की बाबा हे काय करू शकणार, पण ही ज्यावेळेला एकठावतील गावं त्यावेळेला ह्याचा पडसाद फार वाईट प्रमाणात उमटत जाईल. त्यामुळे जर हद्दवाढ करायची असेल तर वीस गावातील सर्व नागरिकांना, सरपंचांना, पदाधिकाऱ्यांना, सर्व नागरिकांना तुम्ही विश्वासात घ्या.
ग्रामीण जनतेच्या एकत्रित रोषामुळे आता प्रशासन आणि राजकीय नेत्यांपुढं मोठं आव्हान निर्माण झालंय. कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरणारी ही हद्दवाढ आता संपूर्ण जिल्ह्यातील राजकीय चर्चेचा कणा ठरण्याची शक्यता आहे.